नमस्कार, pujyangrinews मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी.
pujyangrinews मध्ये आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. कर्जमाफीसह विविध मागण्यांसाठी प्रहारचे परंडा येथे रास्ता रोको andolan. महायुती सरकारच्या विरोधात घोषणाबाजी, आंदोलनात महिला सहभागी. बच्चू कडू यांच्या आंदोलनाची दखल नाही घेतल्यास आमदार खासदारांना रस्त्यावर फिरू देणार नाही, प्रहारचा इशारा.
या भाजप सरकारचं करायचं काय? भाजप सरकारचं करायचं काय? शेतकऱ्याचं कर्ज दुधाला हमी भाव मिळालाच पाहिजे.
कुठल्याही आमदाराला आणि मंत्र्याला फिरू देणार नाही रस्त्यानं. ह्याच्यापेक्षा उग्र andolan आम्ही 15 तारखेला प्रत्येक तालुक्यामध्ये करणार आहे रस्ता रोको. तरी ही सरकारनं याची नोंद घ्यावी.
सरकारचे हे गेंड्याचे सरकार असून हे भ्रष्टवादी सरकार आहे. या सरकारच्या निषेधार्थ आपण आज परांडा तालुक्यातील धाराशिव या जिल्ह्यात या सरकारच्या निषेधार्थ आपण एक ट्रॅक्टर रॅली काढून अपंगाच्या मानधनासाठी, शेतकऱ्याच्या विविध मागण्यासाठी आज सरकारच्या निषेधार्थ बच्चूभाऊला
बोला, आजचं andolan कशासाठी करताय तुम्ही?
भाऊच्या मानण्यासाठी उपोषण केले ना भाऊने, कर्ज माफ करा शेतकऱ्याचं, हमी भाव द्यावा, शेतकऱ्याची हीच इच्छा आहे, तेवढे इच्छा पूर्ण करावी.
प्रहार संघटनेतर्फे या ठिकाणी आज रस्ता रोको andolan Paranda तालुक्यामध्ये धाराशिव जिल्ह्यामध्ये चालू आहे. सरकार हे काय गेंड्याच्या कातडीचं किंवा डुकराच्या कातडीचं आहे का? आश्वासन देऊन या ठिकाणी सत्तेत बसलेत.
आणि जो राजू शेट्टी साहेब आदेश देतील त्याप्रमाणे प्रहारच्या कार्यकर्त्याच्या खांद्याला खांदा लावून या ठिकाणी स्वाभिमानी शेतकरी संघटना ही रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही.
महालक्ष्मी कन्स्ट्रक्शन विना रॅम्प 50 फूट विहीर व शेततळ्याचे खोदकाम योग्य दरात करून मिळेल. पत्ता वडनेर, तालुका परंडा. संपर्क 9075426642.
आता बातमी विस्ताराने. कर्जमाफीसह विविध मागण्यांसाठी प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने शुक्रवार दिनांक 13 जून रोजी परंडा येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात रास्ता रोको andolan करण्यात आलं. बच्चू कडू यांच्या आदेशाची दखल नाही घेतल्यास आमदार खासदारांना रस्त्यावर फिरू देणार नाही असा इशारा यावेळी देण्यात आला आहे. प्रहारच्या आंदोलनास स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे तालुका अध्यक्ष शिवाजी ठवरे, शेतकरी संघटनेचे अशोक कारकर, छत्रपती शासन ग्रुप प्रणजित गवंडी, शिवसेना ठाकरे गट, युवासेना अध्यक्ष शिवाजी देवकर यांनी पाठिंबा दिला होता. विधानसभा निवडणुकीपूर्वी शेतकऱ्यांचे कर्ज माफीसह विविध आश्वासनं दिली होते, मात्र महायुती सरकारने त्याची अंमलबजावणी केली नाही. जनतेची फसवणूक करणाऱ्या महायुती सरकारच्या विरोधात बच्चू कडू यांनी उपोषण सुरू केलं आहे. मात्र महायुती सरकारने दखल घेतली नसल्याने यापुढे तीव्र andolan करू व आमदार खासदार यांना रस्त्यावर फिरू देणार नाही असा इशारा देण्यात आला. या आंदोलनात प्रहारचे जिल्हाध्यक्ष वर्षद शिंदे, जिल्हा संपर्क प्रमुख नागनाथ नरुटे पाटील, तालुका अध्यक्ष आप्पासाहेब तरटे, महेश पारेकर, बालानी गंभीरे, अनिकेत कुलकर्णी, अक्षय उदागे, बापू मांजरे, अण्णा कोळेकर, तात्या शिंदे, सुहास मुळे, समाधान ठवरे, विजाबाई शिंदे, सुमित्रा शिंदे, शिंदुबाई जगताप, राजूबाई भांगे, किरण शिंदे, ज्ञानेश्वर पालके, दिलीप सावंत, समाधान पाटील, तानाजी संगाडे यांच्यासह कार्यकर्ते शेतकरी आंदोलनात सहभागी झाले होते.
आदरणीय बच्चू भाऊंनी केलेल्या मागण्या आहेत, शेतकरी कर्जमाफीची मागणी असेल, दिव्यांगांची मागणी असेल, तसेच मेंढपाळ बंधूंसाठी देखील त्यांनी मोठ्या प्रमाणात मागणी लावून धरली. मेंढपाळांच्या चाऱ्याचा प्रश्न असेल, जनावरांच्या आजारपणाचा प्रश्न असेल, विविध मागण्या त्या ठिकाणी ज्या मांडलेल्या आहेत त्या मागण्या जर मान्य नाही झाल्या तर काल राजू शेट्टी साहेबांनी सांगितलंय, येत्या 2 दिवसात म्हणजे रविवारी या महाराष्ट्रातील कुठल्याही रस्त्यावर चितपाखरू देखील फिरू देणार नाही असा इशारा राजू शेट्टी साहेबांनी दिलेला आहे. आणि जो राजू शेट्टी साहेब आदेश देतील त्याप्रमाणे प्रहारच्या कार्यकर्त्याच्या खांद्याला खांदा लावून या ठिकाणी स्वाभिमानी शेतकरी संघटना ही रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही.
प्रहार संघटनेतर्फे या ठिकाणी आज रस्ता रोको andolan परांडा तालुक्यामध्ये धाराशिव जिल्ह्यामध्ये चालू आहे. सरकार हे काय गेंड्याच्या कातडीचं किंवा डुकराच्या कातडीचं आहे का? आश्वासन देऊन या ठिकाणी सत्तेत बसलेत आणि सत्तेत बसून सातबारा कोरा कोरा हा नारा कुणाचा आहे त्यांनी अगोदर लक्षात ठेवावा. हे तुमच्या प्रिंट माध्यमाद्वारे मी या बातमीद्वारे या फडणवीस साहेबांना आणि मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना सांगू इच्छितो, तुम्ही ज्यावेळेस सत्तेत येता किंवा सत्तेत जाता त्यावेळेस काय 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 शब्द दिलता किंवा सातबारा शेतकऱ्या सातबारा सात कोरा करू, परंतु आज तुम्ही काय करता आहात? या उपोषणाला आमचे बच्चूभाऊ बसलेत, परंतु या त्याची दखल न घेता तुम्ही तुमच्याच पद्धतीने तुमचं घोडं दामटत आहेत. परंतु येत्या 2-3 दिवसात जर तुम्ही या ठिकाणी ठामपणे निर्णय नाही घेतला तर सामान्य जनता रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही. आणि एक शेतकरी म्हणून सांगू शकतो, जगाचा पोशिंदा ज्या शेतकऱ्याला म्हटलं जातं त्या जगाच्या पोशिंद्यावर तुम्ही आज वेळ काय आणता आहात? कारण तुम्ही देताना शब्द दिलता तो शब्द तुम्ही पाळा, एवढीच तुम्हाला विनंती आहे.